चाळीसगावच्या आनंदवाडीत भुयारी गटाराअभावी नागरिकांच्या आरोग्याला धोका, प्रशासनाचे दुर्लक्ष. चाळीसगाव प्रतिनिधी सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. चाळीसगाव तालुक्यातील आनंदवाडी परिसरात भुयारी गटार व्यवस्थेअभावी नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. दूरवरून येणारा कचरा, घाण आणि प्लास्टिकमुळे सर्वत्र रोगराई पसरत असून या गंभीर समस्येकडे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. आनंदवाडीत अनेक वर्षांपासून नागरिक वास्तव्यास आहेत. असे असतानाही येथे भुयारी गटाराची सोय अद्याप झालेली नाही. धक्कादायक बाब म्हणजे काही दिवसांपूर्वीच आनंदवाडीजवळ शासकीय इमारत बांधण्यात आली असून तिच्यासमोर भुयारी गटाराचे काम सुरू करण्यात आले आहे. मग कित्येक वर्षांपासून येथे राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून आनंदवाडीसाठी भुयारी गटार का मंजूर झाले नाही, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. कचरा आणि सांडपाण्याच्या योग्य विल्हेवाटीअभावी परिसरात डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. विशेषतः लहान मुलांना डेंग्यूसारख्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. येथील नागरिक डेंग्यूच्या डासांमुळे आजारी पडत असतानाही प्रशासन यावर कोणतीही खबरदारी घेत नसल्याचे चित्र आहे. स्थानिक नागरिक, विशेषतः महिला आणि लहान मुलांचे पालक या समस्येमुळे त्रस्त आहेत. त्यांनी अनेकदा प्रशासनाकडे आणि लोकप्रतिनिधींकडे या गंभीर विषयावर लक्ष देण्याची मागणी केली आहे. मात्र त्यांच्या मागणीकडे सातत्याने दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष देऊन आनंदवाडी येथे भुयारी गटाराची व्यवस्था करावी, जेणेकरून नागरिकांना स्वच्छ आणि आरोग्यदायी वातावरणात जगता येईल, अशी मागणी आता जोर धरत आहे.